घरकुल लाभार्थीकडून पैसे घेतल्याची अधिकाऱ्यांची कबुली. नायगाव पंचायत समितीवर सध्या प्रशासक असल्यानं अधिकारी हम करेसो कायदा या पद्धतीनं कामकाज करतात. यातच महाराष्ट्र शासनानं राबवत असलेल्या घरकुल योजनेची पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी मात्र या योजनेला पैसा कमवण्याचा धंदा बनवला. अशातच नायगाव मतदारसंघाचे आमदार श्री राजेशजी पवार साहेब यांच्याकडे अनेक नागरिकांकडून पंचायत समितीचे अधिकारी घरकुल योजनेच्या लाभासाठी पैशांची मागणी करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. याच अनुषंगानं काल सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भ्रष्टाचाराचं कुरण बनलेल्या नायगाव पंचायत समिती कार्यालयास सकाळी कार्यालयीन वेळेत त्यांनी भेट दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी पंचायत समिती कार्यालय भेट देऊन अनेक अधिकाऱ्यांचं पितळ उघडं पाडणारं ठरलं. वेळ होऊन देखील अनेक अधिकारी कामावर हजर नव्हते. अशा अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून तसेच उशीर आलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार करून आमदार साहेबांनी त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसमोर साहेबांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेताच इंजिनियर व ऑपरेटर यांनी घरकुल लाभ देण्यासाठी लाच घेतल्याची कबुली दिली. आमदार साहेबांनी या त्या सर्व अधिकाऱ्यांना कारवाईचा इशारा देत आगळी वेगळी अशी भ्रष्टाचार न करण्याची शपथ देखील दिली. आमदार राजेश पवार यांच्या धाडसी निर्णयामुळे नांदेड जिल्ह्यात भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबेट दान आणले. जनता न्यूज चोवीस ताससाठी दयानंद भद्रे, बिलोली तालुका.
पाच महिने. याच्या आधी कधी काम केलं असं?
नाही सर, कॉलेज.
शिक्षण काय झालंय?
B civil, diploma civil.
हा, Diploma civil झालंय. बरं, पाच महिन्यामध्ये किती घरकुलाचे हप्ते मंजूर केले? किती गाव आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे सात गाव आहे सर.
सात गाव आहेत. किती लोकांचे हप्ते मंजूर केले असतील?
सर, सेकंडचे दोनशे त्रेपन्न दिले.
दोनशे. किती रुपये घेतले सरासरी आपण? घेतले पण पैसे, हे मान्य करता? हे बघा, तुम्ही मान्य केलं नाही तर तुमचे चेहरे मी मतदारसंघामध्ये पाठवणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसे दिले ते मला येऊन सांगतील. ठीक आहे, आकडा आता मी हे करत नाही. आता इमानदारीनं तुम्ही सांगायचं घेतलो किंवा घेतलं नाही, आकडा सांगू नका, काय हरकत नाही. चला, तुम्हाला कमी पण वाटत असेल तर घेतले पैसे. हां, चला, तुमचं
Santosh Wadje sir.
काय क्वालिफिकेशन आहे तुमचं?
Diploma polytechnic, polytechnic diploma सिव्हिलमध्ये
हां, कशामध्ये केला डिप्लोमा? सिव्हिलमध्ये. कधीपासून काम करताय?
सर. अडीच वर्ष झाले
अडीच वर्षापासून. दोन हजार लोकांचे तरी हप्ते दिले असतील.
आणि सर आताच या आता डची यादी आताच आली ना सर, म्हणजे जास्त
किती जणांना हप्ते तुमच्या हातावर झाले बाबा? तुम्ही तपासणी केली घराची आणि तुमच्यामुळे हप्ते मिळाले असे किती लोक असतील?
सहाशे सातशे असतील
सहाशे. पैसे आपण पण घेतलेत हो किंवा नाही म्हणा. नाही म्हणायला तुम्हाला स्कोपच नाही. नायगाव तालुक्यामध्ये दीड लाख मतदार आहेत. दीड लाख म्हणजे कमीत कमी भागिले चार म्हणलं तर चाळीस हजार घर आहेत. आणि इथं रेकॉर्ड काढून आपल्याला कळते की किती लोकांचे हप्ते दिलेले आहेत मागच्या तीन वर्षामध्ये. त्या लोकांना जर संपर्क केला, शंभर लोकांना संपर्क केला तर त्यातले वीस लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून, छातीठोकपणे सांगतील, भिणारे भीतील, वीस तरी सांगतील. त्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला पर्याय नाही. पैसे घेतले की घेतले नाही, घेतले की घेतले नाही, पटकन, वेळ नाही घालवायचा.
ते सर.
हो की नाही? हो की नाही? हा, हो हो. चला, तिसरा, पैसे घेतले की नाही घेतले?
घेतले की नाही घेतले? घेतले. घेतले. हा, क्वालिफिकेशन काय तुमचं?
Diploma in civil, diploma civil engineer.
हा, Diploma civil. किती लोकांची मंजुरी झाली असेल तुमच्या हातावर?
Sir, तीनशे ऐंशी लोकांचे हप्ते काढले सर.
तीनशे ऐंशी. हा, तुमचं क्वालिफिकेशन सांगा.
B C B C
हा, किती लोकांचे मंजूर झाले अंदाजे?
सातशे सहा सातशे.
पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला नेक्स्ट सांगा. अरे हा,
Diploma civil. Diploma civil.
Diploma civil. किती का मंजुरी झाले तुमच्या पिरियडमध्ये?
तीन साडेतीनशे.
साडेतीनशे. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला next engineer Arjun Jadhav, qualification सांगा.
Arjun Jadhav. B C
B civil. किती झाल्या मंजुरी अंदाजे?
तीनशे.
पैसे घेतले का नाही घेतले? घेतले. Next engineer.
Sarvode sir.
हा, qualification Diploma.
Diploma civil sir.
किती मंजुरी झाले?
पाचशे साठ पर्यंत.
पाचशे साठ. तुमची स्पीड जास्त दिसायली, रेट जास्त आहे का काय? की पैसे घेतले का घेतले नाही? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. ऑपरेटर कोण कोण आहे? घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे अजून? इंजिनियर तुम्ही पण आहेत. क्वालिफिकेशन डिप्लोमा. किती मंजुऱ्या झाल्या? तीनशे ऐंशी. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते?
एक
एक ॲबसेंट. ऑपरेटर कोण कोण आहे आता?
मॅडम आणि पाटील.
चला त्यांचे चेहरे दिसू द्या. मागे सरकार रणजित पाटील, चला कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या. सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं. कळालं? चला पाटील कुमार, दोन महिने झाले आपल्याला येऊन.
नाही सर, आता येऊन आठच दिवस झाले.
हा, काही हप्ता मिळाला का यांच्याकडून?
आठ दिवस झाले. नाही.
हिस्सा दिले नाही तुम्हाला?
नाही सर, तसं काही नाही.
मग तुम्ही यांना रागवलं नाही अजूनपर्यंत?
नाही सर, मला आठच दिवस झाले.
पहिलं कुठल्या तालुक्यात काम केलंय?
दोन महिने हिमायतनगरला होतो सर.
दोन महिने काम केलंय. तिथं काही हप्ते तुमच्या याच्यावर मंजूर झाले असतील ना तुमच्या समोर?
नाही, आमच्याकडे काय नसते सर. आमच्याकडे पहिले पहिले हप्ते.
तुमच्याकडे काय असते मग? तुमचा काहीच रोल नसते का?
नाही सर, पहिले हप्त्याचेच फक्त आम्ही टाक नाही, आम्ही काहीच नाही करत सर.
असते की नाही?
हा, जे त्रुटी
काम काय मग? काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं?
हो सर, पण पहिले हप्त्याचे जे त्रुटीत असतील काही, त्याला दुरुस्त करून पहिले हप्ते आम्ही प्रस्ताव बघून सोडून देतो.
काय काम असतंय? तुमचं म्हणणं तुम्हाला तुम्ही स्वतःही पैसे खात नाही आणि कोणी तुम्हाला आणून पण देत नाही.
नाही, तसं नसते सर, ते बिलं टाकतात ना इंजिनियरकडं.
हो ना, म्हणूनच विचारायलो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे खात नाहीत कुठंच.
नाही सर, ते बिलाला आम्हाला
खाता की खात नाही पैसे?
बिलाला देतात सर.
लाचेचे पैसे खाता का खात नाही? हो किंवा नाही फक्त?
हां सर.
हा, खाता,
हो सर. म्हणजे आम्हाला बिलाला शंभर रुपये देतात सर ते.
देतात.
हां.
म्हणून खरं सांगा, तुम्ही एकटे धुतल्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये.
नाही नाही सर, ऐका ऐका माझ्याकडे.
ऐका की नाही फक्त मॅडम, आपल्याकडे वेळ कमी आहे. पैसे खाल्लेत तुम्ही का खाल्ले नाही? लाचेचे पैसे तुम्ही खाल्लेत? अजून कोण ऑपरेटर? ते कुठे गेले ते कुरुळे केसवाले?
पांडे.
हा, मुखेडकर साहेबाला बोला.
मुखेडकरला बोलवा.